कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
संविधानिक पद्धतीचा शिष्टाचार काय असतो हा मात्र कृपा करून Ram Shinde सरांना, ज्या सभापती झाले त्यांना कुणीतरी शिकवावा. हे बघा, मी तर एक आमदार आहे, आमदार म्हणून मी काही बोलू शकतो. एखादा सभापती पदावर गेल्यानंतर ते एक संविधानिक पद असतं. त्या पदावर असताना तुम्हाला राजकीय कार्यक्रमाला जाता येत नाही, तुम्हाला राजकीय वक्तव्य करता येत नाही, तुम्हाला त्या ठिकाणी कुठेतरी एखादं स्टेटमेंट नाही तर मीडियावर एखादी बाईट ही राजकीय देता येत राजकीय देता येत नाही. आता ते सभापती झालेले आहेत, ते कसे झाले, कोणामुळे सभापती झाले, कोणाच्या विरोधात लढले आणि काय झालं हे अख्ख्या दुनियाला तिथं माहिती आहे. मी एवढीच विनंती करेल की आमचे जे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर साहेबांना की शिष्टाचार काय असतो, संविधानिक पद्धतीचा शिष्टाचार काय असतो हा मात्र कृपा करून Ram Shinde सरांना, ज्या सभापती झाले त्यांना कुणीतरी शिकवावा. जर कुणी शिकवत नसेल तर राहुल नार्वेकर साहेबांनी शिकवावा, एवढीच विनंती या ठिकाणी करतो.